आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पानशेत इथं 20 लाख रुपयांच्या विकास कामांना सुरुवात. पानशेत तालुका राजगड येथील पाटबंधारे वसाहत व परिसरात 20 लाख रुपये खर्चाच्या विविध विकास कामांना आज सोमवार दिनांक 17 रोजी पुणे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर यांच्या हस्ते सुरुवात करण्यात आली. पालकमंत्री व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पुढाकाराने जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून पानशेत पाटबंधारे वसाहत व परिसरात अंतर्गत रस्ते व इतर विकास कामांसाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. तसेच राजगड वेल्हे तालुक्यातील पानशेत वरसगावसह तोरणा राजगड परिसरातील विविध विकास कामांसाठी पालकमंत्र्यांच्या पुढाकाराने भरीव निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती यावेळी दूध संघाचे अध्यक्ष भगवान पासलकर यांनी दिली. यावेळी राजगड वेल्हे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे अध्यक्ष किरण राऊत, ज्ञानेश्वर कांबळे, तुषार देशपांडे, दत्ता नेरकर, बाबा पानसरे, अशोक मोरे, प्रसन्न पोरे, उपसरपंच वैभव ठाकर, दिलीप घाडगे, संगीता कांबळे आदी उपस्थित होते. Bureau report, Pune.